देवळा तालुक्यात सर्वच गावांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेत झाली असून डोंगरगांव येथे सकाळीपासून मोठ्या प्रमाणात मतदारांची गर्दी, मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. अगदी सायंकाळपर्यंत मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सर्व चौदा उमेदवारांचे भव्यतव्य मत पेटीत बंद होणार असून गेल्या शनि येत्या शनिवारी कोण बाजी मारून मुंबई गाठेल हे येणारा काळच ठरवेल. डोंगरगावचे एकूण मत सव्वीसशे बारा, त्यापैकी एकोणीसशे चौसष्ट मतदान मतदारांनी केले. एकूण टक्केवारी पंच्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाले आहे. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगांव.
नमस्कार, आज आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण देवळा तालुक्यातील डोंगरगांव या गावात आलेलो आहोत. तर जबरदस्त गर्दी आहे आणि आपण त्यांच्या मुखातून जाणूया की लोकशाहीचा गजर कशा पद्धतीने.
शंभर टक्के साहेब, या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय खेळामेळाच्या वातावरणामध्ये लोकशाहीचा गजर मोठ्या प्रमाणात आज पाहायला मिळाला. अतिशय प्रचंड सकाळपासूनच लोकांनी प्राथमिक शाळा डोंगरगांव येथे मतदानासाठी गर्दी केली. या ठिकाणी महिलांचा सुद्धा खूप प्रतिसाद होता. महिलांची आतासुद्धा तुम्ही पाहिलं तर आता जवळजवळ साडेचार पाच वाजत आले तरी महिलांची खूप गर्दी आहे, पुरुषांची गर्दी आहे. लोकशाहीच्या या विजयामध्ये सर्वजण, सर्व गावकरी मंडळी सर्वजण सामील झाले. एकत्रपणाने सगळ्यांनी काम केले आणि सर्वांनी मतदान केले, एवढंच सांगतो.
धन्यवाद.